सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील बागलवाडी येथे शांतपणे मतदार प्रक्रिया सुरू होती. अशात एका मतदारानं ईव्हीएम मशीनवर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. यामुळे ईव्हीएम मशीनचं थोडं नुकसान झालंय. या घटनेनंतर बागलवाडी येथे काही काळ मतदान प्रक्रिया शांत झाली होती. सांगोला येथील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी घडल्या घटनेबाबत बोलण्यास नकार दिलाय. नवीन ईव्हीएम मशीन आणून मतदानाला सुरुवात झाली. बागलवाडी मतदान केंद्रावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त करण्यात आलाय. आज सकाळपासूनच माढा लोकसभा मतदारसंघात शांततेत मतदानाची प्रक्रिया पार पडत असतानाच सांगोला तालुक्यात मात्र मतदानाला गालबोट लागल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. सांगोला तालुक्यातील बागलवाडी या गावामध्ये एका तरुणानं चक्क ईव्हीएम मशीनच पेट्रोल ओतून पेटवण्याचा प्रयत्न केला. मतदानासाठी म्हणून मतदान केंद्रावर आलेल्या या तरुणानं एक मराठा लाख मराठाच्या घोषणा दिल्या आणि या मशीन खोट्या असल्याचं तो तरुण ओरडत तरुणांनी ईव्हीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न केला. यामध्ये ईव्हीएम मशीनचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. मतदान केंद्रामधून या तरुणाला आता पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. माढा लोकसभा निवडणुकीसाठी सध्या सांगोला तालुक्यात चुरशीनं मतदान होत आहे. सांगोला तालुक्यातील बागलवाडी या गावातील या घटनेनं मात्र मतदानाला गालबोट लागल्याचं दिसतंय.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आज सांगोला विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये पोलिंग बूथ क्रमांक 86 बागलवाडीमध्ये एक घटना घडली आहे. त्यामध्ये एक मतदारने EVM मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे जे बॅलेट युनिट आहे, तिथे 3 बॅलेट युनिट होते. जे बॅलेट युनिट्स आहेत ते थोडा काळसर जाण्यासारखं दिसून येत आहे, थोडा ते ब्लॅक झालेले आहेत. पण बॅलेट युनिट पण इंटॅक्ट आहे, कंट्रोल युनिट पण इंटॅक्ट आहे आणि VVPAT मशीनसुद्धा इंटॅक्ट आहे. पोल प्रोसेसवर कुठल्याही प्रकारच्या यावर प्रादुर्भाव पडला नाही. बॅलेट युनिट पण इंटॅक्ट होता, तरीसुद्धा कोणाला कुठल्याही प्रकारचे संशय नाही झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही पूर्ण EVM machine replace केलं आहे. नवीन EVM मशीनवर आम्ही मॉकपोल केला आणि त्यानंतर तिथे ते नवीन EVM मशीनवर प्रोसेस पण, जे वोटिंग प्रोसेस आहे तो पण पुन्हा सुरू झाला. आता तिथे शांताने पोलिंग प्रोसेस सुरू आहे. जे ओरिजिनल EVM machine होता त्याचे कंट्रोल युनिट इंटॅक्ट असल्यामुळे, त्याचे VVPAT machine intact असल्यामुळे जे वोट्स ऑलरेडी त्यामध्ये रेकॉर्डेड होते त्याला मी काउंटिंगच्या वेळी मोजणी पण करू शकतो. तर पोलिंग प्रोसेसवर कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव नाही झाला आहे. तिथे रिपोल करण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही आहे. जे जे मतदारांनी ओरिजिनल EVM मशीनवर त्यांचे मत दिला होता ते सर्व वोट्सचा रेकॉर्ड तो EVM मशीनमध्ये आहे. कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही झाला आहे. करण्याचा प्रयत्न केला होता, त्याला पोलिसनी ताब्यात घेतलं आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई पण होईल. बस. म्हणून कोणीही कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास करू नका. आणि तिथे पुन्हा मी सांगतो, पोलिंग प्रोसेस एकदम शांताने पुन्हा सुरू झालेला आहे. धन्यवाद.